अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत जाण्यासाठी 1 रुपया घेतल्याचं सिद्ध करा, राजकारणातून निवृत्ती घेईन असं आव्हान मंत्री दीपक केसरकर यांनी उद्धव ठाकरेंना दिलंय.
आणि पक्षाला पैसे लागतात इथपर्यंत मी समजू शकतो, परंतु जिंकल्यानंतरसुद्धा ज्यावेळेला त्यांच्याकडे विचार करायला काही लोकं गेलेली होती, त्याला आदित्य ठाकरेंनी काय सांगितलं की त्यांनी दिलेली कमिटमेंट पूर्ण केलेली नाही. याचा अर्थ काय, इलेक्शनसाठी पैसे नाही, एवढे कोटी रुपये भरले तरच तुम्ही मंत्री. तरी पण मी त्याचा राग मानला नाही. मी असं म्हणतो की माझ्याकडे द्यायला पैसे नसतील, ठीक आहे, आम्ही काय पैशाचं राजकारण केलं नाही, पण आमच्या 3-4 पिढ्यांची श्रीमंती आहे, आमच्या एवढ्या कोट्यवधी रुपयाच्या जमिनी आहेत, आज ना उद्या आम्ही पैसे देणारच ते, कारण आम्हाला समजू शकतं राजकारणामध्ये पैसे लागतात. पण तुम्ही येऊन आमच्यावर आरोप असे करणार, 50 खोके, 1 रुपया घेतलेला दाखवा जाण्यासाठी, मी माझ्या राजकीय जीवनामधून निवृत्त होईन. किती वाईट वागायचं ह्याला मर्यादा असतात. मला शिवसेनेमध्ये जात होतो, मला अनेक लोकांनी सांगितलं इथे यूज अँड थ्रो आहे, तुझा वापर करणार, तुला टाकून देणार. आणि त्यांचे शब्द आज खरे होत आहेत ह्याचं मला वाईट वाटतं. ज्यावेळेला उद्धवसाहेब अडचणीमध्ये होते, मी पंतप्रधानांची आणि त्यांची भेट घालून दिली. पंतप्रधानांच्या समोर उद्धव साहेबांनी कबूल केलं की आल्यानंतर आम्ही युतीचं राज्य या ठिकाणी आणू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.